गणेश सरांकडून जे आपल्याला पार्सल भेटलं त्याच्यातल्या पूर्ण प्युअर गावरान को-
वाऱ्यानं खाली पडले.
अरे बापरे.
कंबर मोडलं का?
चार आहेत.
किती आहेत?
चार.
हम्म. ठीक आहे.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि आज आपण पार्सल देतोय आणि आजी आपल्याला मदत करत आहे. तर ह्या चार कोंबड्या आहेत मित्रांनो, प्युअर गावठी पांढऱ्या कलरच्या आणि इकडे विदाऊट कलर म्हणजे सिंगल कलरमध्ये. तर असे हे एकूण दहा पक्षी आहेत मित्रांनो. आणि हे दहा पक्षी आपण आणलेले आहेत एका ठिकाणाहून. बऱ्यापैकी दुर्गम भागामध्ये मी गेलो होतो आणि तब्येत ठीक नसतानासुद्धा सरांनी खूप दिवसापासून आग्रह केला होता. त्यांना अशा पन्नास द्यायचे होते, पण मला एवढं शक्य नव्हतं मित्रांनो. पण दहा तरी ॲटलिस्ट ट्राय करूया म्हणून मी गेलो होतो आणि तिकडे भेटले मित्रांनो. तर तत्पूर्वी आपलं Gavthi darbar टू हे चॅनल आहे, Gavthi darbar ह्या नावानं आपलं इन्स्टा हँडल आहे. तर दोन्हीकडे तुम्ही फॉलो सबस्क्राईब करून घ्या. आणि इकडे आजी पण मस्तपैकी आपल्याला मदत कर करू लागत आहे. तर आता ह्या दोन पक्षी आणखीन वेगळे दिलेले आहेत. एकूण असे आपण दहा पक्षी दिलेले आहेत मित्रांनो. आणि आपण पक्षी पण कुठून आणलेत ते पण मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, पुढे कंटिन्यू राहा. म्हणजे तुम्हाला तिथलं लोकेशन पण दाखवतो. लोकेशन खूप सुंदर होतं मित्रांनो. फक्त एवढंच की तिथे मला एकदम व्यवस्थित असा एक व्लॉग मला बनवता नाही आला, त्यामुळे मी नाही बनवला. नाहीतर व्लॉग जर बनवला असता तर खूप छान झालं असतं. पण एक छोटासा मी व्लॉग बनवलेला आहे, तो मी तुम्हाला पुढे दाखवतोच. आणि मे बी काही लोकांनी शॉर्टमध्ये बघितलंसुद्धा असेल. खूप निसर्गरम्य वातावरण, एकदम छान तळ्याच्या साईडला असं जमीन वगैरे होते मित्रांनो. आणि दुर्गम भागामध्ये होतं. आणि हा इथला व्लॉग आहे मित्रांनो. जस्ट मी इकडे आलो आमच्या आजोळच्या दुसऱ्या गावामध्ये मित्रांनो. शेतामध्ये दुसरा एक एरिया तयार होतो, वाडीचा एरिया बोलतात तिकडे. तर तिकडे मी गेलो होतो. तर इकडे तलाव होता मित्रांनो आणि या तलावामध्ये खूप सारं सुंदर पाणी होतं आणि तिकडे मस्त ही गाय पण फिरत होती बघा. आणि समोर एक गाय बांधली होती आणि एकदम तलावाच्या कडेला मित्रांनो, थोडंसं उंच भागावरती हा त्यांचा गोठा होता. मुळात गोठा तिथेच राहत होते आणि त्यांच्याकडे शेळ्या होत्या, कोंबड्या होत्या आणि गाई वगैरे होत्या, म्हशीसुद्धा होत्या. एकदम प्युअर मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर अशा कोंबड्या होत्या. आणि इथे ना मित्रांनो, ह्या कोपऱ्यामध्ये एक कोंबडी पण मेली. हे का जे आहेत ना काका, जे खाली वाकून पकड्या पकडत आहेत कोंबड्या, तर त्यांच्या त्या कोंबड्या आणि त्यांनी त्या कोंबड्या आत ढकलल्या आणि जस्ट दार लावायला गेले तर एका कोंबडीनं बाहेर तोंड काढलं आणि ते दा दाराचा पत्राच तिच्या मानेवरती बसला मित्रांनो आणि ती मेली बिचारी. जर कोणी हिचा व्हिडिओ मी जस्ट काल टाकला होता, त्यांनी जर बघितला असेल तर तिथून तुम्हाला लक्षात येईल. आणि मग हे तिथून मी भरत घरी आलो मित्रांनो, एकदम दुर्गम भागातून. एकेरी पाऊलवाट होती, त्या पाऊलवाटेवरून चालत आत मधल्या भागामध्ये गेलो. स्ट्रगल खूप असतो, लोकांना वाटतं की किती पैसे घेतोय, किती पैसे कमवतोय. ह्या गोष्टी गौण आहेत मित्रांनो या कष्टापुढे. आणि मग तिथून परत ह्या बॉक्समध्ये काढायच्या आणि परत नंतर मग गाडीमध्ये पाठवायच्या आणि मग तिथून दुसरा स्ट्रगल.
हां चल. आयन.
तर आता इथे बघा पोहोचल्यानंतर काय बोलतात सर.
गणेश सरांकडून जे आपल्याला पार्सल भेटलं त्याच्यातल्या पूर्ण प्युअर गावरान कोंबड्यांची दहा नगाची डिलिव्हरी आपल्याला राजगुरुनगर पुणे जिल्ह्यामध्ये झालेली आहे. पिल्लांची क्वालिटी ही एकदम उत्तम आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे प्युअर गावरान आणि प्युअर क्वालिटीमध्ये त्यांनी आपल्याला प्युअर गावरान कोंबड्या दिलेल्या आहेत. जी अपेक्षा होती ना त्या अपेक्षेपेक्षा चांगल्या क्वालिटीची पिल्लं त्यांनी आपल्याला दिलेले आहेत कोंबड्यांची.
मित्रांनो, एकाच ठिकाणी या कोंबड्या भेटल्या, त्यामुळे मी दहा पक्षी देऊ शकलो, नाहीतर एक पक्षी आणायचा म्हटलं तरी दहा कोस फिरावं लागतं.
याच्यामध्ये सहा व्हाईटमध्ये आणि बाकी चार मिक्स कलरमध्ये आहेत अवेलेबल.
इतकं फिरून फिरून स्ट्रगल करून एक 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 पक्षी जमा करून द्यावा लागतो मित्रांनो. आणि मग त्यानंतर मी कुठे पैसे घेतो, ते पण मला शंभर रुपये भेटतात एका पक्षामागे. तर एकंदरीत कसा वाटला ते नक्की सांगा.
हो सर.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Comment पण करा.